काप ती सगळी झाडं काप. झाडं कापल्यानंतर त्यातनं निघणारे प्राणी, डायनासॉर जरी निघला तरी तू घाबरायचं नाही. तू झाडं कापायची, इथं IT park बनवायचा आहे, इथं 10-20 हजार कोटी कमवायचेत आपल्याला, पैसा कमवायचा आहे. निसर्ग मेला तरी चालेल, हरणं मेली काय आणि पाखरं मेली काय, ती ओरडताय ती मोर नाहीये. मोर हा भारताचा राष्ट्रीय पक्षी आहे, आम्ही त्यांचा कायम आदर करतो. त्याची घर नाही, ते ओरडताय ते हैदराबाद युनिव्हर्सिटीची पोर आहेत. त्यामुळं मशीन थांबली नाही पाहिजे, माणूस जगला पाहिजे. व्हिडिओ घेतोय का? नमस्कार, Raviraj Sable-PATIL, इंकलाब जिंदाबाद. या भारतामध्ये विकासाच्या नावाखाली फक्त विध्वंस चालू आहे. विध्वंस करतोय तो माणूस आणि माणसाएवढं हरामखोर कोणच नाही. या दुनियेमध्ये सगळ्यात मोठं काय असेल तर ते नेचर आहे, तो हा निसर्ग आहे. या निसर्गामध्ये माणसापेक्षा जास्त अधिकार जगण्याचा कोणाला आहे माहिती? इथल्या पाखरांना आहे, इथं राहणाऱ्या प्राण्यांना आहे, इथं जगणाऱ्या वृक्षांना आहे, इथं उगवणाऱ्या वृक्षांना आहे. आणि त्याच्यामध्ये अतिक्रमण केलंय ते माणसानं. या विधात्याने माणसाला एवढं पॉवरफुल बनवलं की माणसाला माणसापुढे काहीच दिसना. कंची घंची बाहुलीचं ते 400 एकरचं फॉरेस्ट, 400 एकरामध्ये 734 प्रकारची झाडं, झाडांच्या प्रजाती, 233 प्रकारची पाखरं, अगणित हरणं, त्याच्यामध्ये राहणारे अगणित जीव. काय करायचेत? डिस्ट्रॉय. कशासाठी? विकासासाठी. IT park उभारायचं, 5 लाख लोकांना रोजगार द्यायचा. अरे हवा नाही भेटली तर ती 5 लाख लोक गुदमरून मरतील ना. विकास करता येतो, विकासाचं एक मॉडेल असावं निसर्गाला वाचवून. पण तिथे ते इथल्या कोणत्याच सरकारला समजत नाही. काँग्रेस असो नाही तर भाजप असो. ते तिथं झालं, तिथं सुप्रीम कोर्टाने स्टे दिला, पण स्टे ऑर्डर येईपर्यंत हजारो लाठी खाल्ल्या हैदराबाद युनिव्हर्सिटीच्या लेकरांनी. शेवटी त्यांची जीत झाली, इंकलाब जिंदाबाद म्हणत त्यांनी तो जश्न मनवला. पण तोपर्यंत 50 एकर जमीन डिस्ट्रॉय झाली होती. त्या 50 एकरामधली मोरांची घरं, हरणांची घरं डिस्ट्रॉय झाली होती, हजारो जीव मेले होते. आणि या विध्वंसाला कारणीभूत फक्त आणि फक्त ते सरकार आहे, हत्यार आहे, खुनी आहे ते सरकार. जसं त्या तेलंगणामध्ये झालं तसं महाराष्ट्रामध्ये पण चालू आहे. शक्तिपीठ महामार्ग, मला नाही वाटत काही उपयोग आहे. रस्ते सगळीकडे झालेत आता, सगळीकडे कनेक्टिव्हिटी व्यवस्थित आहे, तरी पण महाराष्ट्र सरकारला पण शक्तिपीठ महामार्ग करायचा आहे. सगळी शक्तिपीठं जोडायचीत, काय करून? इथला शेतकरी संपवून, इथला निसर्ग संपवून. त्या शक्तिपीठ महामार्गामध्ये ना शेतकरी वाचणार आहे ना निसर्ग वाचणार आहे, हजारो झाडं कत्तल केली जाणार.
हजारो हेक्टर जमीन अधिग्रहित होणार, शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्या जाणार. मला मेसेज येतात, सर जमीनच नाही राहतो, काहीच जमीन नाही राहत, काय करू यांचे पैसे घेऊन? वडिलोपार्जित जमीन आम्ही टिकवली, त्याच्यामध्ये आम्ही शेती करतोय, त्या शेतीवरचीच आमची उपजीविका, आम्ही आनंदामध्ये आहेत आणि या शक्तिपीठ महामार्गामध्ये आमचं सगळं चाललंय. आणि माणूस काय करतोय? विकास. त्या रेवंत अण्णाला तिथं काय करायचं होतं? IT park. त्या IT पार्कच्या नावाखाली काय म्हणे माहिती, तिथं हरणच नाहीत, मग काय डायनासॉर आहेत? डायनासॉर फिरतायत तिथं. जे तुमच्या विरोधात आंदोलन करत होते ते काय मोर होते का? त्यांना दिसले नाहीत का? सगळं आहे तिथं, फक्त तुम्हाला जो पोटसूळ उठलाय ना विकासाचा, तो खूप भयानक आहे. आणि हाच एक दिवस या मानवजातीला संपवणार आहे, या माणसाला संपवणार आहे. कारण की माणूस निसर्गाला जपेच ना, माणसाला निसर्गाचं काहीच घेणं देणं नाही. म्हणून हे अवकाळी पाऊस, हे डिस्ट्रॉय, हे विध्वंस चालू आहेत या दुनियेमध्ये, पुराचे हाहाकार, भूकंप. आणि एक दिवस ही धरणी माय सगळ्या मानवजातीला गिळंकृत करणार आहे, असंच जर चालत राहिलं तर. आपण माणसासाठी विकास करणं साहजिक आहे, विकासावरती बोलायलाही पाहिजे, विकास करायलाही पाहिजे, पण कसा? घ्या ना दुसऱ्या देशांचं तंत्रज्ञान घ्या. ती अमेरिका एवढी पुढे गेली आहे, तिथं 100 वर्षापूर्वी तिथं झालेतच ना हब, IT park झालेत, सगळं झालंय. पण कसं झालंय, मध्ये जिथं जेवढी जागा फॉरेस्टची ती जागा सोडून त्याच्या आजूबाजूने झालंय. तुम्ही जर झाडच कापली आणि त्याच्यावरती मोठ्या मोठ्या बिल्डिंग उभा केल्या, 20-20 40-40 मजली, आणि त्याच्यामध्ये श्वास घ्यायला काय फॅन लावणार आहेत? अरे हरामखोरांनो, सुधरा. विकासाच्या नावाखाली या निसर्गाला संपवू नका. या निसर्गाला संपवाल तर तुम्ही एक दिवस 100% संपणार. तुम्ही आजपर्यंत प्रत्येक प्रत्येक ठिकाणी आवाज उठवला असेल, कोणाची हत्या झाली, कोणावरती अत्याचार झाला, तसा या निसर्गावरती अत्याचार झाला आज आवाज उठवायला शिका आणि या सरकारला शिकवा जरा. विकास करत असताना सगळ्यांचाच विचार करा, कारण की जेवढा माणसाचा अधिकार या निसर्गावर आहे त्याच्यापेक्षा जास्त या निसर्गावर अधिकार कोणाचा असेल तर इथल्या झाडांचा आहे, इथल्या पाखरांचा आहे, इथं राहणाऱ्या प्रत्येक जीवाचा आहे. प्रत्येक जण त्याच्या त्याच्या ठिकाणी बरोबर आहे आणि तो असलाच पाहिजे, तेव्हाच हे पर्यावरण वाचेल. अहो शेतकरी, आम्ही बघा ना, आम्ही झाड लावलंय, झाड लावल्यानंतर त्याला सावली केली आहे, कमर्शियल हेतूच आहे आमचा, पण ही झाडं 12-12 15-15 वर्ष टिकणार आहेत. शेत तर हिरवगार दिसणारच आहे.
पण त्याच्यासोबत ऑक्सिजन पण मिळणार आहे, स्वच्छ हवा पण मिळणार आहे. कोणत्याही शहरामध्ये गेलं की दम घुटल्या जातो. त्याचं कारण म्हणजे तुम्ही विकासाच्या नावाखाली केलेला निसर्गाचा विध्वंस. तुम्ही कधी गावाखेड्यामध्ये येऊन बघा, इथं स्वच्छ हवा भेटते, इथं स्वच्छ आरोग्य भेटतं. या, तुम्हाला दाखवतो निसर्ग काय असतो ते. हे बघा, हे मी माझ्या शेतातलं बघितलेलं 100व खोपा असेल हा. माझ्या शेतामध्ये पूर्ण 6-7 एकर बागायत शेती आहे. प्रत्येक शेतामध्ये झाडाझाडावर अशी घरटी बनवलेत पाखरांनी, त्याच्यामध्ये अंडी घातलेत आणि आम्ही हे जपतोय. त्याचं कारण म्हणजे जसा आपला अधिकार असतो ना इथं जगायचा, इथं घर बनवायचा, इथं विकास करायचा, तसाच इथल्या पक्ष्यांना, इथल्या जनावरांना, इथल्या सगळ्याच जीवांना अधिकार आहे चांगलं जगायचा. अहो, निसर्गच उद्ध्वस्त केला तर तुम्ही काय खाणार आणि काय राहणार हो? तुम्हाला कळायला पाहिजे. त्याच्यामुळे ह्या गोष्टीवरती आपण आवाज उठवावा लागेल. प्रत्येक सामान्य माणसाला समजायला पाहिजे, विकासाच्या नावाखाली जे जे काही घोटाळे होत आहेत. आणि ठीक आहे, तिथं ते 400 एकर काढलं ना, तिथं सामान्य माणसाला घंटा काही फायदा नाही होणार. ती जमीन जाणार उद्योगपतींच्या असं तोंडामध्ये आणि त्याच्यावर ते उभा करणार काही काही काही. सामान्य माणसाला काहीच फायदा नाही त्याचा. महाराष्ट्रामध्ये शक्तीपीठ महामार्ग बनवणार आहेत, त्याचा फायदा कोणाला जास्त आहे? रस्ता बनवणाऱ्या कंपनीला. त्या रस्त्याचा वापर कमी लोक करणार, कारण की रस्ते सगळीकडे आता झाले 4-4, 5-5 पदरी. पण त्याच्यामध्ये संपणार आहे तो शेतकरी, त्याच्यामध्ये संपणार आहे तो निसर्ग. एक रस्ता बनवायला हजारो झाडं कापावी लागतात. कालच्या त्या 400 एकराच्या घटनेवरती सुप्रीम कोर्टाने स्टे दिला, थांबवलं ते. तिथं जिंकले ते विद्यार्थी ज्यांनी लढा दिला ते, आणि त्यांच्यासोबत मी कायम खडा आहे, मी कायम सोबत आहे त्यांच्या, इन्कलाब जिंदाबाद म्हणत. कारण की इथं निसर्ग पण वाचला पाहिजे, इथले प्राणी, इथला प्रत्येक जीव वाचला पाहिजे, कारण की इथं जगण्याचा समान अधिकार सगळ्यांना आहे. म्हणून माणसाने आता तरी सुधरावं आणि सुधरून थोडं विकास करत असताना निसर्गाचा पण विचार करावा. झाडी लावावी, झाडं जगवावी, इथल्या प्रत्येक प्रत्येक प्राण्यावरती प्रेम करावं, कारण की निसर्गाशिवाय काहीच नाही. आणि माणसाने जेवढं स्वतःला आधुनिक बनवलंय ना, तेवढी माणुसकी संपवून टाकली आहे स्वतःमधली. या जगातला सगळ्यात मोठा डिस्ट्रॉयर कोण असेल तर तो हा माणूस आहे, आणि हा माणूसच एक दिवस स्वतःच्या विध्वंसाचं कारण बनेल. इन्कलाब जिंदाबाद. धन्यवाद.